केंद्रीय पथकाकडून जलजीवन मिशनच्या अंतर्गत कामांची पाहणी करण्यात आली.
सोलापूर जिल्ह्यात जलजीवन मिशनची चांगल्या पद्धतीने अंमलबजावणीसाठी गावस्तरीय पाणी व स्वच्छता समिती बळकट करणे गरजेचे असल्याचे मत केंद्रीय शासनाचे पाणी व स्वच्छता सल्लागार शिष्यपाल शेठी यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्ह्यात पाहणी दौऱ्यावर आलेले शिष्यपाल शेठी यांनी जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दोन अंतर्गत अकोले काटी व कारंबा ग्रामपंचायतीस भेट दिली. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, उपअभियंता योगीराज बेंबळगी, नाबार्डचे महेश शिरपूरकर, पी एच कुलकर्णी, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, क्षमता बांधणी सल्लागार शंकर बंडगर, शाखा अभियंता जयवंत जाधव यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अकोले काटी व कारंबा या ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांशी संवाद साधला. अकोले काठी येथे यावेळी सरपंच अंजली क्षीरसागर, उपसरपंच सतीश लामकाने, सदस्य सर्जेराव पाटील, नंदा अष्टले, सुरेखा गोरे, दीपक डांगे, राजेंद्र घाटे, उर्मिला शिंदे, प्रज्ञा पवार, ज्ञानेश्वर गवळी, कांचन लामकाने, अंबिका मस्के, ग्रामपंचायत अधिकारी भालचंद्र काळे, मीरा पिटले तसेच ग्रामपंचायत कारंबा येथील सरपंच तुकाराम चव्हाण, उपसरपंच ज्योती भोरे, सदस्य ज्ञानेश्वर जगताप, शिवबाई काळे, स्नेहल मस्के, तकदीर शेख, ज्योती भोरे, विनायक सुतार, कमल पाटील, रेश्मा नागटिळक, नंदकुमार पाटील, गंगाधर कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी गावातील पाण्याची विहीर व पाईपलाईन तसेच पाण्याच्या टाकीची पाहणी केली.